सन्माननीय उपस्थित गुरुजन, विद्यार्थी आणि मित्रांनो, आज आपल्यासमोर भारतीय तत्वज्ञ, शिक्षणतज्ज्ञ आणि भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्याबद्दल बोलण्याचा मला मोठा आनंद होत आहे. शिक्षणाच्या क्षेत्रात त्यांनी दिलेले योगदान अमूल्य आहे आणि त्यांचे विचार आजही प्रेरणादायी आहेत. डॉक्टर राधाकृष्णन यांचा जीवन प्रवास. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म पाच सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी तमिळनाडूमधील एका गरीब कुटुंबात झाला. अत्यंत मेहनती आणि बुद्धिमान असलेल्या या विद्यार्थ्याने आपले संपूर्ण जीवन शिक्षण व तत्वज्ञानाच्या सेवेसाठी वाहून घेतले. त्यांनी अनेक प्रतिष्ठित विद्यापीठांमध्ये प्राध्यापक म्हणून काम केले आणि भारतीय संस्कृती, धर्म आणि तत्वज्ञान यांचा जगभर प्रचार केला. त्यांचे शिक्षक म्हणून योगदान. राधाकृष्णन सर अत्यंत ज्ञानी आणि विद्यार्थ्यांवर प्रेम करणारे शिक्षक होते. त्यांचे अध्यापन कौशल्य आणि प्रेरणादायी विचारांमुळेच त्यांच्या विद्यार्थ्यांनी त्यांचा वाढदिवस म्हणजेच पाच सप्टेंबर हा शिक्षक दिन म्हणून साजरा करण्याची परंपरा सुरू केली. त्यांच्या मते शिक्षक म्हणजे राष्ट्रनिर्माते असतात आणि शिक्षण हेच समाज परिवर्तनाचे सर्वात प्रभावी साधन आहे. राष्ट्रपतीपद आणि योगदान. डॉक्टर राधाकृष्णन एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे सदुसष्ट या कालावधीत भारताचे दुसरे राष्ट्रपती होते. राष्ट्रपतीपद भूषवतानाही त्यांनी शिक्षण क्षेत्राचा विकास आणि मूल्याधिष्ठित शिक्षणावर भर दिला. त्यांच्या नेतृत्वामुळे भारताच्या शिक्षण व्यवस्थेला अधिक मजबूती मिळाली. डॉक्टर राधाकृष्णन यांचे विचार. त्यांचे अनेक विचार आजही आपल्याला मार्गदर्शन करतात, जसे की एक, शिक्षण म्हणजे केवळ माहिती देणे नव्हे, तर विचार करण्याची आणि आत्मशोध घेण्याची प्रेरणा देणे आहे. दोन, लोकशाहीच्या यशामध्ये सुशिक्षित आणि नैतिकदृष्ट्या जबाबदार नागरिकांची भूमिका महत्त्वाची आहे. तीन, सत्य हे अनेक मार्गांनी शोधले जाऊ शकते, त्यामुळे विविध विचारांचा आदर करणे गरजेचे आहे. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे केवळ एक महान शिक्षक नव्हे, तर भारतीय संस्कृती आणि शिक्षणाच्या गंगोत्रीतील एक तेजस्वी तारा होते. त्यांचे विचार आणि कार्य हे आजच्या पिढीसाठी प्रेरणादायी आहे. आपण सर्वांनी त्यांचा आदर्श ठेवून शिक्षणाची खरी ताकद ओळखली पाहिजे आणि शिक्षण क्षेत्रात योगदान दिले पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.